येल्या हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. प्रस्तुत प्राप्त स्थळी कीर्तनरूपी सेवेकरिता निवडलेला अभंग ज्ञानेश्वर महाराजांचा हा उत्कृष्ट चार चरणाचा उत्कृष्ट तुमच्या मायबापांच्या सेवेकरिता निवडलेला आहे. विठाला. अभंगावर चिंतन करण्या अगोदर थोडासा अल्पसा परिहार देणे वक्त्याचं आद्य कर्तव्य आहे. हे म्हणतात ना, समय से पहले और तकदीर से ज्यादा, समय से पहले और तकदीर से ज्यादा किसी को कुछ भी नहीं मिलता. Time and tide waste for not. याचाच अर्थ म्हणजे वेळ आणि संधी कोणासाठी थांबू शकत नाही. ही महत्वाची वेळ ज्याच्यामुळे मला प्राप्त झालेली आहे, असे आदरणीय गावकरी मंडळ, ग्रामस्थ मंडळ सगळ्यांचे आभार मानते. व माझ्या पप्पाला मोतीराम काकांनी का नाही फोन केला की तुमच्या दिदीचं आज कीर्तन ठेवायचे, करेल का सेवा कीर्तनाची? तेव्हा मला पप्पाने तिथं, आम्ही अहमदपूरमध्ये राहते, मग तेव्हा पप्पाने म्हटले की नाही दिदी येशील का, मुदखेडमध्ये तुझं कीर्तन आहे. मग तेव्हा मला पप्पा तिथे न्यायला आले व लगेच मी इथं कीर्तनाची सेवाला आले. कारण कीर्तनाची सेवा म्हणल्यावर का नाही कधीच माणसाने नाही म्हणायचं नसतं या, कारण ती देवाची सेवा असते या. म्हणून त्यांच्याही काकाचे आभार मानते. व आता मला नावं माहीत नाहीत, नवीनच गाव आहे, सगळ्यांची नावं मी काय घेऊ शकत नाही, मला माहीत बी नाही, म्हणून सगळ्यांचे आभार मानते व कीर्तनाला सुरुवात करते. विठ्ठला. या अभंगात ज्ञानोबाराय म्हणतात, देवाची द्वारी उभा क्षणभरी, तेणे मुक्तिचारी साधी येला. तुम्ही जेव्हा मंदिरात जाता तेव्हा कोणत्याच गोष्टीचं तुम्ही नामस्मरण करायचं नाही, फक्त देवाचं नामस्मरण करायचं, डोळे मिटायचे आणि भगवंताचं नामस्मरण करायचं आपल्या मनावर, राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी, तुमचे सगळे दुःख नष्ट होऊन जातात. नाम संकीर्तन साधन पैसोपे, जळतील पापे जन्मांतरीचे. म्हणून हा अभंग तुमच्यासाठी निवडलेला आहे, कारण ह्या अभंगामध्ये ज्ञानोबाराय म्हणतात, देवाची एक द्वारी उभा क्षणभरी. जेव्हा तुम्ही देवाच्या दारात जाता, आज तुम्हाला सांगते एकच मी, देवाच्या द्वारी तुम्हाला जाता, कोणत्याही मंदिरात जा तुम्ही, इतकं समाधान वाटतं, इतकं वातावरण शांतता असतं की नाही, खूपच वातावरण म्हणजे तिथली शांतता कुठं आपल्याला घरी सुद्धा भेटू शकत नाही, शेतात सुद्धा भेटू शकत नाही. कारण मंदिरामध्ये एकदम शांतता असते, सगळीकडे देवाचं नामस्मरण रंगलेलं असते या. राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी सगळीकडे रंगलेलं असते. म्हणून देवाची द्वारी उभा क्षणभरी, तेणे मुक्तिचारी साधी येला. या ज्ञानोबाराय अभंगामध्ये म्हणतात, तुम्हाला जर मुक्त व्हायचं असेल तर देवाचं नामस्मरण करायचं आहे. विठाला विठाला.
म्हणून ज्ञानोबाराय म्हणतात, सतत देवाचं नामस्मरण करा. तुम्ही जेवढं नामस्मरण करचाल तेवढं तुमच्या मागच्या जन्मीचे पाप नष्ट होतात. तुम्हाला मी केव्हापासून म्हणते टाळे वाजवत जा, कारण टाळे वाजवल्याने तुम्ही जितके टाळे वाजवता जोराने तितकं तुमचं पाप नष्ट होतं. माहितीये का तुम्हाला? ज्ञानोबाराय म्हणतात, जेवढ्या तुम्ही मोठ्याने टाळे वाजवताल, बाकीचं तुम्ही दुसरीकडे वाजवू नका, पण भगवंताच्या भजनामध्ये तुम्ही इतकं तल्लीन व्हा की तुमचं सगळं पाप नष्ट होऊन जातं. इतकं तल्लीन व्हा तुम्ही, एवढं ज्ञानोबाराय तुम्हाला सांगतात. म्हणून देवाची द्वारी उभा क्षणभरी, तेणे मुक्तीचारी साधियेला. मला एवढंच या अभंगामध्ये सांगायचं आहे की ज्ञानोबाराय म्हणतात, तुम्ही जेव्हा संकटकाळी असताल ना की तेव्हा माझ्या भगवंताचं नामस्मरण करा. तुमच्या हाकेला तो धावून येईल आणि तुमची मदत करेल. तो भगवान परमात्मा इतका माझा श्रेष्ठ आहे. म्हणून भगवान परमात्माला तुम्ही कधी समजू नका महाराज, कधीही समजू नका. कारण संतांच्या महिमा खूप मोठे आहेत. कारण ज्ञानेश्वर महाराजांनी स्त्रीचा पुरुष केला, माहितीये का तुम्हाला? म्हणून का नाही, सामान्य महिमा नाही. नोहे हा सामान्य महिमा संतांचा, नैवेद्य हातीचा मूर्ती जेवी. म्हणून हा महिमा संतांचा सामान्य नाही, महान आहे. विठाला विठाला.
संत महिमा वर्णू किती,
म्हणून महिमा संतांचा सामान्य नाही, महान आहे. म्हणून ज्ञानोबाराय म्हणतात या अभंगामध्ये, देवाची द्वारी उभा क्षणभरी. आम्ही तुम्ही सांगितल्याप्रमाणे नामस्मरणही केलं, पण आमचा उद्धार झाला पाहिजे, याच्यासाठी काय करावं? अभंगाच्या पहिल्या चरणात.
देवाची द्वारी उभा क्षणभरी. देवाची